बातमी आहे मिरचीची. नंदुरबार जिल्ह्यात मिरची उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. सातत्याने हवामानात बदल होत असल्याचा फटका मिरची पिकाला बसलाय. पावसाची शक्यता वर्तवल्यानं बाजार समितीकडून खरेदी विक्रीचा व्यवहार बंद करण्यात आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखीच भर पडली आहे. याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर निकवाडे यांनी.
नंदुरबार जिल्ह्यात सातत्याने होणारा वातावरण बदलाचा फटका आता सर्वसामान्य शेतकरी आणि व्यापाऱ्यांना होताना पाहायला मिळत आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या या ज्या पथाऱ्या आहेत या पथाऱ्यावर शेतकऱ्यांचं जे शेतकऱ्यांकडून खरेदी केलेली जी मिरची आहे ती मिरची या ठिकाणी सुकवण्यासाठी टाकण्यात आली होती. मात्र गेल्या 3 दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण झालं आहे आणि याचा फटका आता मिरचीवर होताना दिसतो. नाही तर मिरची ही सुकत नसल्यामुळे त्यांना पत्र्यांवर टाकली आहे आणि कुठेतरी जे ढगाळ वातावरण आहे आणि हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे हे जे मिरची आहे ही झाकून ठेवली आहे आणि कुठेतरी या झाकल्यामुळे यांना बुरशीजन्य रोग होण्याची शक्यता आहे. कुठेतरी या पिकांना बुरशी लागण्याचीही शक्यता वर्तवली आहे. तर हवामान खात्याने आता 10 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळं हरभरा पीक असेल, गहू पीक असेल किंवा इतर जी पिकं असतील त्यांनाही या वातावरणाचा फटका बसणार आहे आणि शेतकऱ्यांचे यात मोठं नुकसान होण्याचीही सांगण्यात येत आहे. नंदुरबारहून Sagar Nikwade, Saam TV news.